की आम्ही चौघजणी बहीण भावंड. मोठी माझी बहीण छबुताई, 2 नंबर भाऊ हनुमंतराव यादव आणि 3 नंबरची माझ्या अगोदरची बहीण नर्मदा, पण तिला नमा प्रेमानं बोलायची, आणि मी विमल. असं आम्ही 4 बहिणी भावंड आणि माझ्या मोठी बहीण नमा असं प्रेमानं बोलत. आणि तिच्याबद्दल मला 8 मुली असूनही तिनं जिद्दीनं संसार केला, म्हणून तिच्याबद्दल मला असं कौतुक वाटायचं. म्हणजे आता एकही मुलगी मिळत नाही, म्हणून मी तिच्या ओवी तयार केलेली आहे. तुझ्या लेकी आटई माझ्या लेकी, आठ घराच्या आठवणी, सया तुम्हाला किती सांगू माया प्रेमाच्या साठवणी. आटई तुझ्या लेकी आता एकही मिळईना, आता झालंय उलट ही जगाला कळईना. आटई तुझ्या लेकी आठ घराच्या आठ राण्या, शिक्षण देऊनी घरकामात केल्या शाण्या. आठ आटई झाल्या लेकी सारा बोबटा गावायात, माया बहीण बाताई ताकद होती अंगायात. लेकी तुला झाल्या परघराण्याची धन, माया बहीण बाताई तुझं आनंदी होत मन. लेकी तुला झाल्या झाल्या तुला ग नवसान, बया का गवळणीनं केला नवस हवसन. लेकी ग तुला झाल्या गेल्या पर घराण्या कोट्यायाला, आईची खुश खबर आल्या धावत भेटायाला. लेकी ग तुला झाल्या आठ घराण्याच्या आठ नारी, माया बहीण बाताई तुझी प्रॉपर्टी खरी सारी. लेकी ग तुला झाल्या झाला बोबाटा घरोघरी, होती मनानं दिलं दार कोण करील बरोबरी. लेकी ग तुला झाल्या केलं आनंदी बारईस, परघरात दिल्या लेकी घराघरात आरईस.
आट ग तुझ्या लेकी आठ घराच्या आठ पर्या, जणू हातात बाजी बंद, जणू गळ्यात सोनं सऱ्या. आट ग तुझ्या लेकी कोड कौतुक तुझ झालं, माया बहीण नभाताई आट संसार उभं केलं. तुला ग झाल्या लेकी तू करून दावील, दान ग पेटी आट आट घरात लावील. असं मी तिच्यावर मी हे केलेले.
या जगात नदीच दुःख होत आहे.